मुंबईत काँग्रेसचे विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार, प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात आणि नेते अमीन पटेल यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट घेतली. राज्यातील राजकीय परिस्थितीवर सविस्तर चर्चा झाली असल्याचे समजते. महाविकास आघाडीतील एकजुटीची संधी या भेटीतून दिसून आली आहे. पाहुयात बाळासाहेब थोरात काय म्हणाले.
विधिमंडळ काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारजी, उपनेते अमीन पटेलजी, आम्ही सर्वजण तिघे एकत्र भेटलेलो आहे आणि महाराष्ट्रातलं जे पुढचं भविष्य काळातलं राजकारण आहे, ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येणार आहेत, त्याबाबतीत सुद्धा एक सविस्तर चर्चा आम्ही केलेली आहे. याशिवाय विधान परिषद सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद आज मोकळं आहे, झालेलं आहे, खाली आहे. विधानसभेत सुद्धा विरोधी पक्ष नेतेपद भरलं गेलेलं नाही. या सगळ्या गोष्टींची चर्चा आम्ही केलेली आहे, सविस्तर चर्चा झालेली आहे. पुढचा जो काळ आहे त्या बाबतीत जे राजकारण आहे, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, त्या बाबतीत आम्ही एकत्र पद्धतीने निर्णय करतो.
विधान परिषदेत आमदारांची संख्या जास्त आहे, तर विधान परिषद विरोधी पक्ष नेते पदावर काँग्रेस दावा सांगताय.
नाही आहे ना, म्हणजे आम्ही ती ते सुद्धा आम्ही विनंती केलेलीच आहे ती सुद्धा. आणि फक्त विधानसभेचं सुद्धा आज खाली आहे. हे दोन्ही गोष्टी आहेत. दोन्हीच्या बाबतीत आम्ही स्वतः आता सभापतींना सुद्धा भेटतो आहोत, राम शिंदे यांना सुद्धा, आणि त्याचबरोबर अध्यक्षांनाही भेटणार आहोत आम्ही. माननीय मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा वेळ मागतो आहोत.
बाळासाहेब बाळासाहेब भास्कर जाधवांचं नाव दिलेलं आहे, पण त्यांचं विरोधी पक्ष नेतेपद होत नाही. या अनुषंगाने काही अदलाबदली होऊ शकते का विधान परिषदेचं शिवसेनेकडे आणि विधानसभेचं काँग्रेसकडे?
नाही नाही, या या काही नाही, आता सध्या सरळ चर्चा झाली की दोन खाली आहे, आपल्याला ते मिळाले पाहिजे दोघांनाही, या बाबतीत चर्चा झालेली आहे आमची. आणखी आमचे विधिमंडळ काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारजी आपल्याबरोबर बोलतील.